गेल्या दीड पावणे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये झालेल्या कारभाराबद्दल या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून फार समाधानी आहे. लोकांमध्ये एक अ, सरकारच्या बाबतीमध्ये एक पॉझिटिव्ह परसेप्शन तयार झालेलं आहे. एक ॲक्सेसेबल सरकार आणि प्रो पीपल सरकार, प्रो ॲक्टिव्ह सरकार अशी जी काही सरकारच्याबद्दल एक भावना आणि परसेप्शन लोकांमध्ये क्रिएट झालेलं आहे, यासाठी अ, नक्कीच याचा फायदा आम्हाला येणाऱ्या आणि अ, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये नक्की होईल. कारण आम्ही कुणाची उणीदुनी काढण्यापेक्षा डेव्हलपमेंटला महत्त्व देतो. कारण डबल इंजिन सरकार म्हणतो, केंद्राने मोदी साहेबांनी देखील अनेक प्रकल्पांची भूमिपूजन, उद्घाटनं केली. आम्ही बोलवले, त्यांना निमंत्रण दिलं की तात्काळ त्यांनी त्याला होकारही दिला. हे कारण हे राज्याच्या नागरिकांसाठी, जनतेसाठी महत्त्वाचे प्रकल्प होते.